हे पहा, मस्तपैकी आपलं खरपूस thalipeeth झालेलं आहे. सुरुवातीचे थोडंसं एखाद दुसरं thalipeeth पेक्षा हे दुसरे thalipeeth अतिशय छान भाजले जातात. या थालीपीठमध्ये मी वेगळे वेगळे पिठं वापरलेत, भाज्या वापरल्यात. यामध्ये तुम्ही अजून शेवग्याच्या शेंगाचा पाला वापरू शकता, पालक वापरू शकता. थोड्या थोड्या प्रमाणात ह्या भाज्या मिक्स केल्या म्हणजे याचं बेनिफिट सगळ्यांना मिळतं. होतं काय, आजकालच्या बाहेरचं खाणं वाढलं होतं, आता ते थोड्या प्रमाणात कमी झाले, पण मुलांना ही भाजी आवडत नाही, ती भाजी आवडत नाही. मग एका घरातल्या स्त्रीचं लक्ष कुठे असते, मी यांच्या पोटात हे सगळं कसं घालू. तुम्हाला छान पर्याय मी दिलेला आहे. अगदी सगळे पालेभाज्या पिठं घालून तुम्ही हे पदार्थ घरच्यांना सगळ्यांना खाऊ घालू शकता, तुमचे आरोग्य चांगले ठेवू शकता. आज मी Pratibha Firodiya's Kitchenमध्ये gluten free पिठे वापरून आणि पौष्टिक अशा भाज्या वापरून मस्त खमंग असं चविष्ट thalipeeth बनवणार आहे. झाले काय, आजकाल बाजारामध्ये वेगळे वेगळे पदार्थ खाऊन मुलांच्या काय मोठ्यांच्या काय सगळ्यांच्या तब्येती बिघडू लागल्यात, वेगळे वेगळे व्याधी आपल्याला जडू लागल्या. ठीक आहे, कधीतरी खाल्लं तर काय हरकत नाही, पण खाण्याचं प्रमाण वाढल्यामुळे तर आता तुम्हाला मी त्यासाठी मस्तपैकी असं हे thalipeeth जे दाखवलेलं आहे ते अतिशय गुणकारी आहे. ते नक्की तुम्ही करायचं आहे, त्याचं बेनिफिट घ्यायचं आहे. तुमच्या जिभेला त्यांनी इतकी छान चव येईल. आजारी असू द्या, अहो शाळेत जाऊ द्या मुलं, तुम्ही पिकनिकला जा, मस्तपैकी थालीपीठचा बेत तर खूपच छान लागतो, एकदा करून तर पहा. चला तर मग आज हे पौष्टिक thalipeeth Pratibha Firodiya's Kitchenमध्ये माझ्या छोट्या छोट्या टिप्स कसं बनवायचं ते पाहूया. gluten free पौष्टिक thalipeeth बनवण्यासाठी येथे मी 3 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, 1.25 वाटी बेसन पीठ घेतले आणि 0.75 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आम्ही पोटभर हे thalipeeth खाणार आहोत, दुसरं काहीच खाणार नाही, कारण यामध्ये सगळी पोषण मूल्य आहेत. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त हे घेऊ शकता. हा मी नेहमी जी भाजीची वाटी दाखवते ती 1.5 वाटी मी स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. आपल्याला हे थोडे बारीक करून घ्यायचे आहेत. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, कोबी अगदी बारीक किसून घेतलेला आहे. जर तुम्हाला किसायचं नसेल तर तुम्ही मिक्सरवर कमी जास्त स्पीड करून सुद्धा हा कोबी आपल्याला थोडंसं बारीकच करून घ्यायचं, म्हणजे काय होतं थालीपीठाला व्यवस्थित बाइंडिंग येतं. आता माझ्याकडे अगदी थोडीशी कांद्याची पात होती, ती पण मी यामध्ये टाकलेली आहे. येथे आलं घेतलेलं आहे. चवीनुसार आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्यात, फार तिखट असलं तर थोड्या मिरच्या घ्या, कमी तिखट असल्या तर तुमच्या आवडीनुसार ह्या मिरच्या घेऊ शकता. आता माझ्याकडे थोडेसे स्प्राउट्स होते, म्हणजे मोड आलेले कडधान्य होते, तर हे अगदी थोडं टाकणार आहे. तर 2 चमचे मी हे स्प्राउट्स होते म्हणून घेतले. तर आता तुमच्याकडे असेल तर घ्या. आता तुमच्याकडे दुधी भोपळा असेल, लाल भोपळा असेल तर तुम्ही अर्धी अर्धी वाटी जरी किसून यामध्ये घेतलं तरी चालेल. थालीपीठाचा मुख्य महत्त्वाचा आत्मा म्हणजे कांदा. कांद्यानेच खरं त्या थालीपीठाला जास्त टेस्ट येते. तर मी 3 मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत, आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत.
thalipeeth बनवण्यासाठी असे फार वेगळे विशेष आपल्याला मसाले लागत नाहीये, अगदी तुमच्या घरात असतील तेच मसाले आपण वापरणार आहोत. यासाठी मी 1 चमचा तिखट घेतलेला आहे, 1 चमचा हळदी पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हिंग घेतलेला आहे, ओवा 1 ते 1.25 चमचा घेतलेला आहे कारण आपलं पीठ जास्त आहे. साधारण 2 चमचे मी तीळ घेतलेले आहेत आणि 1.5 ते 2 चमचे आपल्याला चवीनुसार सैंधव मीठ आणि साधं मीठ मी एकत्र घेतलेलं आहे आणि थोडंसं मोहन म्हणून तेल घेतलेलं आहे. आता हे 1.5 वाटी स्वीट कॉर्न, हिरवी मिरची आणि आलं आणि थोडे स्प्राउट्स आहेत ते, आणि या कोथिंबिरीच्या काड्या ज्या आहेत त्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. चिरलेली कोथिंबीर तर मी घेतलीच आहे, त्याच्या ज्या काड्या आहेत त्या बारीक चिरून आपल्याला यामध्ये वापरायच्या आहेत, म्हणजे स्वादिष्ट thalipeeth तयार होतात. आपल्याला ओबडधोबड बारीक करून घ्यायचं आहे. तर परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एकदा फिरून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी मोठी परात घ्यायची म्हणजे आपल्याला पीठ व्यवस्थित मिक्स करता येतं. मिक्सरमध्ये बारीक केलेलं मिश्रण पण यामध्ये घ्यायचं आहे. कांद्याची पात हे सगळं यामध्ये मिक्स करून घेऊया. हे बाकीचे मसाले पण यामध्ये मिक्स करून घेऊयात. 2 चमचे आपण हे तेल घेतलेलं आहे, हे पण यामध्ये घ्यायचं आहे. आता सुरुवातीलाच आपल्याला पाणी टाकायचं नाहीये, कारण कोबीमध्ये पाणी असतं, कांद्याच्या पातीत पाणी असतं, कांद्यामध्ये पाणी असतं, तर त्याला ते पाणी सुटतं, म्हणून अगोदर सगळे पीठ व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. तुम्ही थोड्या प्रमाणात करत असाल तरी पण हे अशाच पद्धतीने हे पीठ तयार करायचं आहे. मी दोन्ही हाताने हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. हे सर्व पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. याची चव घेऊन पाहिली, थोडं मीठ कमी वाटत होतं म्हणून मी एक पाऊण चमचा मीठ परत त्यात ॲड केलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जे बॅटर तयार केलं होतं त्यामध्येच थोडं पाणी घातले आणि आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेत आहे. नाचणीचं पीठ असल्यामुळे थोडंसं काळपट कलर न येण्यासाठी पिवळसर कलर येण्यासाठी मी थोडीशी अजून हळदी पावडर एक अर्धा चमचा घेतलेली आहे. काय होतं, मुलं नाक मुरडतात त्या कलर म्हणून हे थोडीशी हळदी पावडर जास्त टाकली तरी चालते. हा, तुमच्या हाताने जर जास्त पाणी झालं तर पीठ पातळ होऊ शकतं, मग thalipeeth करता येत नाहीत. असं हे पीठ बाजूला काढून ठेवलं, राहिलेल्या याच्यात थोडं पाणी घालून परत पीठ व्यवस्थित मळून घेतलंय. जास्त प्रमाण असल्यामुळे मी हे 2 वेळा असं मळलेलं आहे. थोडं असलं तर तुम्ही एका वेळेसच हे तयार करू शकता. हे पहा, अशा पद्धतीचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला असं याचं thalipeeth बनवता येतं. असं इतकं आपल्याला घट्ट हवं आहे, पातळ पीठ करू नका. आणि खूप घट्ट केलं तर ते पीठ thalipeeth व्यवस्थित होत नाही. आता वरून 1 चमचा तेल घेतले आणि हे तेलाचा हात लावून एक 5 मिनिटं आपल्याला भिजवायचं आहे. जास्त वेळ पीठ ठेवायचं नाही, कारण कांद्यामुळे पिठाला पाणी सुटू शकतं. आजकाल थालपीठाचा व्यवसाय करणारे पण बरेच जण आहेत. ग्राहकांना चांगलं पौष्टिक thalipeeth मिळालं तर मस्तपैकी त्यांचाही व्यवसाय होतो आणि खाणाऱ्यालाही पौष्टिक पदार्थ मिळतो. तुम्ही हा थालपीठाचा व्यवसाय करू शकता. thalipeeth थापायला मी लाकडी पाटा घेतलेला आहे. तुमच्याकडे पोळपाट असेल तर तुम्ही पोळपाट घेऊ शकता. आणि एक सुती कपडा घेतला आहे, तो आपल्याला थोडासा असा ओला करून घ्यायचा आहे. हे असं ओलं करून आपल्याला पिळून घ्यायचं आहे.
फार पातळ वाटत असेल तर मी थोडंसं जाड करून घेतले. वरून पण याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला आपल्याला thalipeeth आहे ना थोडं छोटं बनवायचं आहे, फार मोठं thalipeeth बनवायचं नाही आहे. कारण काय होतं, तवे रुळलेले नसतात आणि मग ते thalipeeth सगळे तव्याला चिकटून आपल्याला काढायला त्रास, उलटे पालटे करायला त्रास होतो. असं पाण्यात हात बुडवून आपल्याला हे बोटाने व्यवस्थित असं हे thalipeeth थापत जायचं आहे. असं एकसारखं सगळ्या बाजूने व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. यापूर्वी पण मी एक थालीपीठाची रेसिपी टाकलेली आहे, सगळ्यांना ते पण thalipeeth खूप आवडलेलं आहे. ते पण त्यामध्ये वेगवेगळे इन्ग्रेडियंट आहेत, यामध्ये वेगळे आहेत. अरे दोन्ही गॅसच्या फ्लेमवर मी तवा आणि पॅन गरम करून घेतलेला आहे. गॅस मी बारीक केलेला आहे, तव्याला आणि पॅनला चांगला ताव आलेला आहे. फुल गॅस ठेवायचा नाही आहे. आता हे पहा, अशा पद्धतीने हे आपलं thalipeeth आपण करू शकतो. आणि हलक्या हाताने वरचं व्यवस्थित कपडा काढला की अगदी छानपैकी कपडा बाजूला निघतो. फार जाड thalipeeth झालेलं नाही. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडं जाड करू शकता किंवा पातळ पण करू शकता. कडेने आपल्याला तेल सोडून घ्यायचं म्हणजे ते कडेने सुटायला त्रास होत नाही. पीठ आपलं अतिशय छान झाले, व्यवस्थित thalipeeth थापता येते. जसं लागेल तसं थोडं थोडं पाण्याचा हात घ्यायचा, खूप पण पाण्याचा हात घ्यायचा नाही, नाहीतर ते thalipeeth उचलता पण येणार नाही. आता thalipeeth म्हणलं की त्याला असे मध्ये होल असतात, आपण तुम्हाला हवं तर तुम्ही प्लेन पण करू शकता आणि असे होल पण करू शकता. आणि सावकाश आपल्याला हे पॅनमध्ये घ्यायचं आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित आल्हाद कपडा बाजूला निघतोय. आता या होलमधनं आपल्याला थोडं थोडं तेल सोडायचं आहे आणि कडेने पण थोडं थोडं सोडून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवू म्हणजे थालीपीठाला छानपैकी वाफ बसते. एक साधारण 2-3 मिनिटांनी आपल्याला हे उघडून पाहायचं आहे. आता वरनं थोडं हे thalipeeth सगळं सुकलेलं दिसतंय म्हणजे आपल्याला हे उलटं करता येतं. जर ओलं असेल तर ते खाली परत चिकटू शकतं. थोडंसं असं वरून तेल लावायचं आहे आणि मग thalipeeth आपल्याला उलटं करायचं आहे. हे पहा, अगदी सहज उलटलं जातं आणि आपलं जळालं पण नाही आहे आणि छान त्याला खरपूस भाजलं जातं. thalipeeth भाजवण्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे ते खरपूस मंद ते मीडियम आचेवरच आपल्याला भाजलं तर ते खायला अतिशय चवदार लागतं. हे पहा, हे पण 2 मिनटं झालेले आहेत. थोडंसं हे मी जाड केलं होतं, आता तो दाखवण्यासाठी केले की तुम्हाला जाड हवेत थोडे की पातळ हवेत. परत थोडंसं आता गॅस थोडासा मोठा करायचा, फार फुल गॅस करायचा नाही आणि मंद आचेवर त्याला भाजू द्यायचं. तोपर्यंत आपलं दुसरं thalipeeth तयार करायचं. दरवेळेस ह्या कपड्याला असं थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. हे पहा, आता मी थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे. आता आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला छोटे मोठे thalipeeth कसे पाहिजेत तसे करून घ्यायचेत. फार मोठं पण नका करू, उलटायला फार त्याला त्रास होतो मग. आता आपल्याला तव्यावरचं thalipeeth पण पाहायचं आहे. थोडासा मीडियम गॅस करायचा आहे. अगदी छान व्यवस्थित भाजलं जातंय, हे तुम्ही पाहू शकता. आता ज्या बाजूने गरज आहे त्या बाजूने उलटं पालटं करत हे thalipeeth व्यवस्थित भाजून घ्यायचे. कच्चं राहता कामा नये, नाही तर खाताना thalipeeth पिठूळ लागतं. इकडचं thalipeeth पण आता उलटं पालटं करून घेऊ. हे पहा, छान भाजले हे पण.
एकदा एक वाफ बसली की नंतर झाकण ठेवायची गरज पडत नाही. thalipeeth चांगलं भाजून झाले असं मी आता हे दुरडीवर काढत आहे. तुमच्याकडे जर चाळणी असेल तर चाळणीवर काढा, म्हणजे खालून ते वाफ जाते आणि आपल्याला त्याला घाम येत नाही. फार तेल सोडायचंच नाही, याला फार तेल लागतच नाहीये. आणि सावकाश हे thalipeeth आपल्याला यावर सोडायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व thalipeeth तयार करून घेणार आहे. गॅस बारीकच आहे. हे पहा, मस्तपैकी आपलं खरपूस thalipeeth झालेलं आहे. सुरुवातीचे थोडंसं एखाद दुसरं thalipeeth पेक्षा हे दुसरे thalipeeth अतिशय छान भाजले जातात. मंद आचेवर खरपूस भाजून घ्या. अशा पद्धतीने मी सर्व thalipeeth तयार करून घेतलेले आहे. thalipeeth तर आपले मस्तपैकी तयार झालेत. कसला खमंग वास सुटला आहे आणि हे thalipeeth लोण्याबरोबर खायची मजा तर काही औरच. मस्तपैकी मी त्याचा स्वाद घेतेय. वाह, लोण्याबरोबर ते खमंग thalipeeth तर एवढं छान लागतंय आणि शिवाय त्याच्याबरोबर आम्ही कढी पण खायला करतो, ती पण अतिशय छान लागते. यासोबत तुम्ही गूळ खाऊ शकता, लिंबू क्रश खाऊ शकता, लिंबू मिरची खाऊ शकता, एखादी लोणच्याची फोड खाऊ शकता, दही खाऊ शकता. आम्ही तर कढीसोबत खातो. अहो तुम्ही असंही जरी खाल्लं ना तरी त्याची चव अतिशय छान लागते. हे एकच दिवस thalipeeth चांगले राहतात. तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत केव्हाही याचा आस्वाद घेऊ शकता. मी जे प्रमाण दाखवले त्याच्यामध्ये साधारण 15 ते 16 सात thalipeeth होतात. मग त्या हिशोबाने तुम्हाला किती thalipeeth बनवायचे तसं तुम्ही प्रमाण घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे रेसिपी बनवून मला अभिप्राय नक्की द्यायचे. धन्यवाद. भेटूया परत एका नवीन रेसिपीसह Pratibha Firodiya's Kitchenमध्ये.